ही नायरा का माझ्या करवल्या नाही आवऱ्या.
तुझ्या करवल्या.
चला शिव्या ऐकूया.
ते आमचे आत्याचे हळदी कुंकूला या.
हा.
आता आम्हाला पार्टी.
कधी कधी येतात?
तुम्ही बोला कधी. आम्ही कश
एनी टाईम, तुम्ही कधी पण या.
आम्ही पण कधी पण फ्री आहोत.
चला, आजच संध्याकाळी.
गाईज, तर आज विषय असा आहे का आज आहे करीना ताईचा हळदी कुंकू. हळदी कुंकू फार्म हाऊसला ठेवलेला आहे. आता आपल्याला सगळ्यांना फार्म हाऊसला जायचं आहे. आता मी नाश्ता करतो, आपली सुकट भाकर, आणि तयारी करून पुढे काय काय होते ते पण तुम्हाला दाखवतो. तर बघूया आता हळदी कुंकू कसा काय आहे, समजेल. जास्त काय बोलत नाही, मला पण माहिती नाही त्याच्यामुळं, पण बघू आपण आता काय होते पुढं. आता तयारी झाली आमची, आता जायचं आम्हाला फार्म हाऊसला.
येस, आमची नव- नवरी तुम्हाला थोड्या वेळात दाखवू.
नवरी आता तयारी करते, तिथं येईल थोड्या वेळात बाहेर येईल.
आता यो आमचा ना फोटो शूटर आहे, शूटर Shooter cameraman.
हा. आता काय काय शूट होते बघू आज.
मी कशी दिसते गाईज एव्हरी टाइम का कॉ
कोणीच सांगू नका,
ए ती लोक दरवेळीस कॉमेंट करतात, मी स्वतः पण कॉमेंट करते.
कोणीच कमेंट करीत नाही, को- कोणीच कमेंट करीत नाही तुला.
मस्त ही माझा फोटो काढेल.
आता आम्हाला नवरीचा फोटोशूट करायला जायचं आहे.
तर चलो, आम्ही खूप सारी जण चाललोय फोटोशूट करायला. गायदे माझा आयलायनर कसा आहे? I know, let you show us the नवरी. ही आमची स्वरू. बोल स्वर, हाय. मस्त दिसते. आणि ही अनवॉन्टेड गेस्ट. हो, हिचा बाय the birthday आज.
गाड्या चालल्यात आता फार्म हाऊसवर. मामा इथे अजून फोटोशूट चालू आहे. आता तयारी करून आम्ही निघालोय, आता चाललेलो आहे आम्ही आता फार्म हाऊस जवळ.
लोकेशनला
आम्ही पोहोचलेलो आहोत लोकेशनला आणि आम्ही शिव्या ऐकणार. फोनवर फोन येतात ना, आम्ही लेट जाऊ.
नाही का तिथे?
ही नायरा का माझ्या करवल्या नाही आवऱ्या.
तुझ्या करवल्या.
मग
तुमचं ते साधू.
मग ये घे.
चला.
हाय
म्हणून काय नवरीच बोलायचं का? काय बोलायचं ब्लॉग मध्ये?
करीना आत्या.
फियांसे ब्राईड टू बी.
भाऊ बघा,
काय बोलायचं माहितीये का? Bride to be.
Bright to be
चला शिव्या ऐकूया.
यो यो ब्लॉग कॅन्सल.
कॅन्सल होला, आणशा जातील पाहुणे. बसलोय आता आम्ही, आता जायचं वरती. डुगू डुगू आले का तू?
मी इथं बाटल्या वाट्याचं काम करतो.
बाबा बाबा,
व्हिडिओ लवकर वरती व्हिडिओ आला.
जेवणाचं काम चालू आहे, जेवण बनवत लावले. हा,
यांच्या मॉडेल्स लोकांच्या घे.
सोय सगळी केली ना वहिनी?
हो, सगळी व्यवस्थित सोय झाले.
भाई गले में टाई फोन पे बोलते कैसे भाई.
बाय थंडा पितान
थंड पिते आम्ही.
आमचे आत्याचे हळदी कुंकूला या.
आम्ही आम्ही आमचा हात कामांचा घालवला आणि संध्याकाळाला.
बाबा येता येता
आणि या लग्नाला पण या.
इथं इथं तो थंड आहे ना, तो पितान तो चारशे किलोमीटर आतमध्ये येते, तो आम्ही हात काढतो.
हो बाबा.
अजून कोणी नाही टाकत, आम्ही टाकतो.
हा हा ये शूट चालू आहे इथं. हे दिया तुझा पण फोटो काढायचा आहे का? दियाचा
हा, दियाचा पण आत्यासोबत फोटो काढायचा आहे ना दिया.
नको.
मग वेटिंगला आहे ती.
काय बोलायचं मला समजून नाही आलं.
काही बोलू नका.
त्याचा बर्थडे आहे तर आता केक पण कटिंग करायचा आहे आम्हाला. आता केक कटिंग करायला चाललोय आम्ही.
आम्ही केक कापत लावलाय कारण की तिचा बर्थडे पण आहे आणि आता तिलक सेरेमनी पण झालेली आहे. तर let's cut it.
केक कटिंग करून झालेलं आहे. आता जेवायला जायचं आहे. जिसट आता जेवायला जायचं आहे.
मेन्यू काय
कामा करून कामा करून आलो आम्ही.
कामा करून थकले देवर.
आताशी केक कापला बड्डे पंचवीसवा. तर मेन्यू आम्हाला आधी माहिती करायचं आहे सगळ्यांनी. पहिले आमची पंक्ती बसलणार वाटते.
काय काय मेनू आहे?
बिर्याणी आहे, मटन आहे, चिकन आहे, काजू करी आहे आणि व्हेजचा माहिती नसते आपल्याला तसं पण, म्हणून आपण काजू करी व्हेजच आहे का?
काजू गाडी आहे, ती एकच भाजी आहे.
टेबल लावत लावलं
बिर्याणी
हा, बिर्याणी
जेवणासाठी. आता
बिर्याणी नॉनव्हेज असते.
नॉनव्हेज व्हेज वाली बिर्याणी मागव.
ए व्हेज
जेवणाचं टेबल लावत लावलं ना आता. तू चल आतमध्ये. कशाला बोलवले आता?
आतमध्ये बोलवले गाईस ब्लॉगरला.
आतमध्ये बोलवले आम्हाला फोटो काढायला बोलवले.
नाही नाही, आम्ही फोटो नाही काढत, आम्ही डायरेक्ट व्हिडिओ काढतो.
पूर्ण सेरेमनी संपलेली आहे आणि आता लास्ट जेवणाचा कार्यक्रम.
तिला आहे तो ब्लॉग बनवा, ब्लॉग बनवा, ब्लॉग बनवा.
हिला हा भेटलेला आहे आणि तिला आयफोन सिक्स, कोणता आयफोन आहे आम्ही अजून बघितला नाही, पण आमच्या आयफोन गँगमध्ये ती आलेली आहे खूप वर्षानंतर. बाय the way, आज तिचा बड्डे पण आहे. ती पंचवीस वर्षाची झाली आहे आणि पंचवीसव्या वर्षी उसको उसका पहला प्यार मिल गया है. कैसा लग रहा है भाई? मन में ऐसे लड्डू जो फूट रहे हैं ना, इसके दिख नहीं रहे हैं. सर्वांना विचारते कसं आहे जेवण, काय झालं, तुम्हाला कसं वाटते काका?
आम्हाला सगळं छान वाटते, मस्त. पोरगी माझ्या जवळ आहे, हे आहे, मला मस्त छान छान वाटते. आता करीनाचा झाला जवळजवळ साखरपुडा झालेला आहे त्याच्यात.
ओके.
बिरचू दादानी चुकी केले, हिला ब्लॉग बनवायला द्यायचे नाही, त्याच भटाकते ब्लॉग मध्ये.
मी ब्लॉग चालूच नाही केलं.
नुसता मोबाईलचा स्टोरेज भरत लावले हिने.
चली ससुराल में पाणी.
मला मला तिकडे दाखव ना.
फॉलो करायला सांग.
काय कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, उत्तम.
आता आम्हाला पार्टी तुम्ही बोला कधी.
कधी कधी येतात?
आम्ही कश
एनी टाइम, तुम्ही कधी पण या.
आम्ही पण कधी पण फ्री आहोत.
चला, आजच संध्याकाळी बर्थडे पार्टी करूया.
आज नाही, नाही उद्या चालेल, आज नको.
चालेल, उद्या या.
उद्या पार्टीला बोलवलं.
यो बा आमचा मोबाईल. आता तुमच्या मुले आमच्याकडे ब्लॉग.
मिळाली मला त्याच्यावरती म्हणून मी नवीन दिला.
आता फोटो काढणार नाही आपली मुलगा मागा.
हे बाई, यात करीना आत्याच्या फ्रेंड्स म्हणजे हिच्या पण. तुम्हाला कसं वाटतंय? पुढचा नंबर, पुढचा नंबर कोणाचा आहे?
पुढचा नंबर हा.
अच्छा,
इकडे इकडे दोन दोन आहेत.
Okay okay. जिजूंना येडा केला यावेळी. दहावीला फोटो काढायला जातात, आता परत गेले ते बघ. आणि कॅमेरामॅनला त्यांनी इन्स्ट्रक्शन दिले की लगेच पाठवा. किती वेळा अजून किती वेळा जाल का?
बस बस, नको नको, चाललो मी.
बस जागे एकदा जा. तर आता सर्व जेवायला बसतात, आम्ही ही दोघं बसल्यावर पण दाखवू. ओके, करीना आत्या आणि मामा जेवायला बसणार आहेत.
टावेल पण नवीन आहे, नेला त्यांच्याबरोबर गेला.
तर आम्ही टेबल पुसतोय आणि जेवण हिनी वाढून आणलंय आणि एक माझ्या मम्मीजवळ आहे. तर तुला विचारत नाही मी, I know की तुझ्या मनात ऑलरेडी काय काय चाललंय.
हिनी बोलले हे आमचे संस्कार.
ओ या, खरं खरं बोल ना.
पहिला घास नवरोबांना. मामा इकडे
आता सर्व इव्हेंट संपलेले आहेत. आता आम्ही फायनली जेवायला बसलोय, घरची माणसं. तर
म्हणजे हो ना,
चालू करा.
इथं बघा, इथं बघा.
बघा आमची पोरी.
आता तुम्ही भरवा. हे इथं इथं बघा.
नुसता मटण बनवते. नॉनव्हेज आवडते आमच्या पोरीला जास्त.
म्हणून तो जोडी जमलाय. हा, तुम्हाला काय
म्हणते काय बरोबर झाले सगळं? आज्ञा तुला आवडलं का?
हात बघू शकता.
ही इथं खावाला आज काही केलं नाही ना, शायनिंग नुसतं असा मोबाईल पकडलेला.
ब्लॉग केला मी ब्लॉग.
ब्लॉग आता फेमस होईल यांच्यावर. हे आमच्या बबला त्या
हिने मला सकाळी चांगला घरी बोलते काय का
घरी नाही बोललो, काम करायचं होता.
फक्त पब्लिक, फक्त पब्लिक.
आमच्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, हा शेअर करा. जेवण कसं झालं?
मस्त एकदम एकदम.
आवडलं ना?
श्रीखंडपुरी.
सगळा ताट संपवलं त्यांना, खूप जास्त आवडले.
कंटाळला भाऊ.
आवडीचं नाव सोडायला.
थांब थांब. अरे यांचा तू फालतू जोक असेल यांचा. अनबॉक्सिंग करायला जायचं आहे आता. सगळे गिफ्ट फोडायचे आहेत. काय काय दिले बघायचं आहे. या ना, हे कपाटांच्या अण्णा. हा.
बघू बघ बघू ना.
फिरायला जावला.
ओपन कर.
भज्य भज्य समजला ना. असं दाखवतो जरा. असा हा.
आता खोलून दाखव ना.
नको नको.
अरे शांती जा. Perfume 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 perfume.
Shubham
इकडं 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 हा.
शुभम दादा तिची साईज माझ्या बायकोला नाही होणार.
बाबा.
जास्त करायला आहे, जास्त करायला आहे.
हा, भक्तिवाणी जा.
भक्ती वहिनीच आहे का ह्यो? हा
वा वा, भक्तिवाणी वा, इकडे बघ, इकडे बघ.
इथं ब्लॉग मध्ये चांगला आई. कोण बोलला चांगला नाही?
गिफ्ट नाही आणला तरी घेतील नंतर.
आई काय?
मी काढून ठेवलं, मी आणला नव्हता म्हणून. पप्पा दिला.
हा बस. आणि पाचशे पाचशे दाबलं, पाचशे दाबलं. Happy birthday dear Karina, happy birthday to you. अजून एक गिफ्ट बाकी आहे.
दोन दोन दोन.
खावालाय वाटते, खावालाय बाबा बा. ए बोलवा सगळे ना वाटा.
अरे भाऊजी, आम्ही बारीकच आहोत. नाही ना.
हे आण ना यार, घे.
अजून आहे. हे अजून एक कपडं.
साडी. आयुष्यात पहिल्यांदा चॉकलेट भेटले म्हणून.
हे चॉकलेट हे बघा, हिने लासला वस्कीत लावले, लासला वस्कीत लावलेला.
चोरते बरोबर, दुसऱ्याला बोलते पण.
हा.
घ्यायला गेले पहिला.
गाई चोरी करताना कानातला तुटलाय बघा जरा.
बाबा बा, कानातला तुटला, मोठा नुकसान झाला. हिला काय भेटला?
हिला हिला काय भेटलं?
मला बोलत होती ना,
मला एक चॉकलेट पण कोणी दिला नाही.
चल माझा बिझा.
गिफ्ट अनबॉक्स झालेला आहे. आता भर परत.
तुझा तू भर, गरज असेल तर. आ- आम्ही नाही भरणार, तुझा तू भर.
आमची चैन बसकली आहे. दोन चैन होत्या, एक माझ्याकडे आहे ना, एक आता बसकली सोन्याची.
सोन्याची चैन बासकलेली आहे आणि सर्व खूप टेन्स झालेत. आता हे सर्व इथे शो वगैरे आला नाही, यो शायनिंग मारायला. याला सांगतोय कुछ करो, कुछ नाही कर रहा है. कशी बासकली रे? Any regret? No regret. हे बघ, हे लोक बॅग बिग घेऊन आलेत. हे बघ, चैन शोधायला हे लोक लाईनीत लाईनीत हल्ली चालले आणि खूप पाऊस पण येणार आहे. तर आता आम्ही जाऊ घरी. भेटलेली आहे आणि एक्साइटमेंट बघा.
आमचा नेवला पण करतो.
किती मजा आली सर्वांना, खूप मेहनत केली. पाचला चैन हरवलेली, सहा वाजले तर आता भेटले. एवढा वेळ आम्ही टाइमपास केला, बिचारे एवढे फिरले.